आंबेडकरवादीच लोकशाही भारताचं नेतृत्व आणि मार्गदर्शन करण्याची क्षमता असणारा विचार आहे. या देशाच्या संविधान आणि लोकशाहीची अक्कल असणारा, या देशाच्या लोकशाही आणि संविधानाचं मार्गदर्शन आणि नेतृत्व करण्याची क्षमता असणारा विचार आणि जनाधार म्हणजे आंबेडकरवाद आणि आंबेडकर समाज, अर्थात रिपब्लिकन समाज, प्रबुद्ध जनाधार, बौद्ध समाज, आंबेडकरी समाज. कारण लोकशाही ही आंबेडकरी चळवळीची देण आहे. या देशाला संविधान ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांनी निर्माण केलेली आंबेडकर चळवळीचं संविधान हे देण आहे, लोकशाही ही देण आहे. स्वातंत्र्य, समता, बंधुत्व, न्याय, धर्मनिरपेक्षता, जातविरहित लोकतंत्र, राष्ट्रवादाचा प्रबुद्ध भारत ही आंबेडकरवादाची भूमिका आहे, विचार आहे, उद्दिष्ट आहे. हिंदुत्वानं हा लोकशाही भारत कधीच उभा राहू शकत नाही. हिंदुत्वानं राष्ट्र निर्माण होऊ शकत नाही, कारण धर्मानं कोणतंही राष्ट्र निर्माण होऊ शकत नाही, तर धम्माच्या आधारावरच लोकशाही राष्ट्र निर्माण होऊ शकतं. पण हिंदुत्वामुळं हिंदुत्व हा राष्ट्र निर्माण करण्याचा विषयच नाही, तर राष्ट्राच्या नावाखाली ब्राह्मणी सत्ता ह्या देशावर लादण्याचे ते षडयंत्र आहे. गांधीवादानं केवळ राजकारण आणि भ्रष्टाचाराचीच देण then गेली, ब्राह्म गांधीवादानं भांडवलशाहीलाच पोचण्याचा प्रयत्न केलं. म्हणून आता आंबेडकरवादीच लोकशाही भारताचं नेतृत्व आणि मार्गदर्शन करण्याची क्षमता आणि अक्कल असणारा विचार आणि आहे, तर विचाराचा प्रभाव राजकारणामध्ये वाढला पाहिजे. की आज समाज राजकीय आचारसंहिता म्हणून संविधान दिलं आणि सामाजिक आचारसंहिता म्हणून बुद्ध आणि धम्म दिला. संविधान आणि लोकशाही लोकशाही भारताचा अंमलबजावणी अंमलबजावणी करणारा, अनुपालन करणारा, संविधानानुसार लोकशाही विचार लोकशाहीचा विचार करणारा, अनुपालन करणारा समाज आणि जनाधार म्हणजे प्रबुद्ध समाज, आंबेडकरी समाज आणि रिपब्लिकन समाज. आणि म्हणून आंबेडकरी समाज किंबहुना प्रबुद्ध समाज हा लोकशाही भारताचा राष्ट्राचा प्रमुख प्रभाव आहे. आणि भारताचं संविधान, लोकशाही, चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला केलेली धम्मक्रांती, बुद्ध आणि धम्म या विषयास या याच्यावरती भारतीय समाजाचं प्रबोधन वाढलं, प्रबोधन झालं पाहिजे, तरच लोकशाही भारताची अक्कल असणारा, नेतृत्व आणि मार्गदर्शन असणारा आंबेडकरवादी चळवळीचं, आंबेडकरवादी विचाराचा, राजकारणाचा प्रभाव या देशामध्ये निर्माण होईल.